आज आपण परळी विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका कशा पद्धतीनं राहील आणि बीड लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथले स्थानिकचे जे पदाधिकारी आहेत, ज्यांनी सर्वसामान्य माणसाची दररोज त्यांची नाळ जुळलेली असते, अशा परळी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गोविंदराव देशमुख यांच्याशी आपण आज सुसंवाद साधणार आहोत की नेमकी परळी विधानसभा मतदारसंघाची स्थिती काय आहे आणि कशी भूमिका परळी विधानसभा मतदारसंघातील मतदारांची लोकसभेसाठी राहणार आहे. तर आपण जाणून घेऊया गोविंद देशमुख यांच्याकडून. काय नेमकी भावना आहे परळी विधानसभा मतदारसंघातली?
परळी विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या 18 तारखेला लोकसभेच्या 2019च्या मतदानासाठी परळी विधानसभाच मतदारसंघ नाही तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक सुप्त लाट आलेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून परळी विधानसभा मतदारसंघामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांना या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला आघाडी मिळत होती, परंतु यावेळेस तशी परिस्थिती अजिबात राहिलेली नाही. आणि गेल्या लोकसभेच्या 2014च्या पोटनिवडणुकीमध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आमच्या श्रद्धांजली साहेबांना म्हणून इथं उमेदवार न देता त्यांच्या कन्या आदरणीय प्रीतमताई मुंडे यांना या मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने त्यांनी इथून निवडून गेल्या. परंतु ज्या विश्वासाने या जनतेने त्यांना मतदान केलं, मग आमच्या गावातल्या सुद्धा जनतेने, राष्ट्रवादीच्या विचाराच्या जनतेने त्यांना मतदान केलं, तर परंतु त्यांचा सर्वांचा भ्रमनिरास झाला. त्यांना ते आयते मतं मिळाल्यामुळे त्यांना मताचं महत्व मिळालं नाही आणि त्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं केलेलं नाही. विशेषतः म्हणजे रस्त्याचे कामं मंजूर झाले, परंतु पिंपळा आज परळीच्या रस्त्याची काय अवस्था आहे. अनेक पाणी पुरवठ्याच्या योजनाचं फक्त मंजुरीचे आदेश आहेत, पाणी पुरवठा नाही. आज इथं गंभीर प्रश्न आहे. आमच्या कूस विस्कडी प्रकल्प पाणी आहे तिथं, परंतु अंबलवाडीच्या तळ्यामध्ये परंतु त्याचं सर्क्युलेशन होत नाहीये. हा मोठा प्रश्न आहे. आज लोकांना सर्वसामान्य पाणी, लाईट आणि रस्ता झाल्यानंतर सर्व काही म्हणजे बाकीचं काही ते जनता मागत नसते. तुमचा विकास किती झाला काय नाही हे पाहत नाही. परंतु अशा पद्धती कुठल्याही कामामध्ये या सरकारकडून अपेक्षा ज्या होत्या त्या पूर्ण झालेल्या नाहीत. आणि दुसरं सांगायचं म्हणजे हे आकसबुद्धीनं हे सरकार वागत आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायती आमच्या जिथं आहे तिथं 25-15चे कामं मंजूर करत असताना ते BNCच्या कडे द्या, कुठं असं कर. त्याच्यामुळं काय होलं की आम्ही मागच्या टर्मला आघाडीचं सरकार होतं, सरसकट गावांना त्यांनी निधी दिला, परंतु असं कधी केलं नाही की म्हणजे BNCवर द्या, कुणाला ग्रामपंचायतवर द्या, असं पद्धतीनं कधी खुनशीपणाचं राजकारण केलेलं नाही. आणि शेतकऱ्याची तर काय एकदम चेष्टा झालेली आहे याबद्दल खूप म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टीतून तुम्ही ऐकतच आहात, सर्व जनता शेतकऱ्याची कशा प्रकारे चेष्टा केली जात आहे. कर्जमाफी असो किंवा आणखीन इतर अनुदानाचा प्रश्न असो, त्याचबरोबर युवकासाठी नोकऱ्याचं आश्वासन दिलं होतं त्यांनी दरवर्षी 2 कोटी, त्याच्यामध्ये युवकांचा भ्रमनिरास झालेला आहे. फक्त 2 GB by data देऊन त्यांना त्या मोबाईलच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये गुंतवून ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पूर्ण युवक आज बेरोजगार आणि काम म्हणजे काहीच काम नाही त्यांच्या हाताला, त्यामुळे ते सुद्धा सर्व निराश आहेत. ज्या उद्देशानं मोदींना आपल्या देशाचा सर्वोच्च पदावर सर्व जनतेने बसवलं होतं, एक मोठं बहुमत दिलं होतं, परंतु ते तर कुठेही त्यांचं सरकार सपशेल फेल झालेलं आहे. त्यामुळं परळी विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळात या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त म्हणजे आघाडीच मिळणार यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला. पहिले सर्व रेकॉर्ड तोडून यावेळेस कसल्याही परिस्थितीत आघाडी करणार, कारण आमचं संघटन खालच्या पातळीपासून चांगलं आहे, प्रत्येक गावामध्ये संघटन आहे, नेटवर्क आहे. आणि पूर्वी म्हणजे आता आम्हाला शरद पवार साहेबांच्या आम्ही स्थापनेपासून पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि आता आम्हाला माननीय धनंजय मुंडे साहेबांसारखं सक्षम नेतृत्व पाठीशी आता त्यांचं मिळालेलं असल्यामुळं आणि ते प्रत्येक कार्यामध्ये इथल्या विकासाच्या असतील किंवा संपर्कामध्ये असेल आमच्या कार्यकर्त्याच्या कुणाचाही म्हणजे त्या तात्काळ फोन घेणं, त्याचं काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतात. काही कामं मार्गी लागत असतील, काही नसतील, परंतु त्याचा प्रयत्न चालू असतो. त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्यांच्या नेतृत्वावर आता जनतेनं एक विश्वास टाकलेला आहे. आणि म्हणून मी खात्रीपणे सांगतो की संपूर्ण परळी मतदारसंघामध्ये आणि हे जातीपातीच्या राजकारणाचा काही विषय नाही, सर्व जाती धर्मामध्ये मुंडे साहेबांचं नेतृत्व आता परिचित झालेलं आहे. मग ते वंजारी समाजामध्ये असेल, मराठा समाजामध्ये असेल, इतर ओबीसी समाजामध्ये असेल, मुस्लिम असतील, सर्व समाज बांधव त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहेत. हे आपण पाहतच आहेत. सर्व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण 23 तारखेला 23 मेला मतपेटीतून आपण पाहणार आहेत की कशा पद्धतीने या परळी विधानसभा मतदारसंघात आणि आमच्या त्या पद्धतीनं काम आमचं चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना प्रचंड मताची आघाडी देऊ आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाहीत हा निश्चय करून आम्ही कामाला लागलेलो आहोत.